नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला nitinagrawal आणि आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे आपले चॅनल भारत का लाल NkAgrawalमध्ये. तर मित्रो, आपल्या सर्वांकरिता म्हणजे सर्व शेतकरी बांधवांकरिता एक महत्त्वपूर्ण नवीन अशी अपडेट घेऊन आलेला आहे मित्रांनो, जी सर्वच शेतकरी बांधवांकरिता खूप उपयोगी ठरणार आहे. तर त्या संदर्भात माहिती घेऊया मित्रांनो. तर मित्रो, आपण थंबनेल बघितलंच असेल, 200 रुपयामध्ये जमिनीची होणार मोजणी. तर हो मित्रांनो, परंतु कोणत्या जमिनीची होणार, कुठे करायची, त्याकरिता काय कागदपत्रे आवश्यक लागणार आहेत आणि त्याचा उपयोग कुणाला होणार आहे, <clears throat> या सर्व गोष्टी आपल्याला बघायच्या मित्रांनो. तर सर्वात महत्त्वाचा आणि मूळ मुद्दा म्हणजे ही 200 रुपयामध्ये ज्या शेतजमिनीची मोजणी होणार आहे त्या जमिनी म्हणजे वडिलोपार्जित जमीन असणे सर्वात आवश्यक आहे मित्रांनो. सर्वात महत्त्वाचं आहे की ही ज्या वडिलोपार्जित जमिनी असतात, भावाभावांचे हिस्से असतात, पोट हिस्से असतात, नंबरामधले जे हिस्से असतात त्या जमिनींकरिता हा जो शुल्क आहे 200 रुपयाचा, ही जी प्रक्रिया आहे म्हणजे ही जी मोहीम राबवण्यात येत आहे 200 रुपयामध्ये मोजणी, ही त्यांच्याकरिता उपयोगी ठरणार आहे मित्रांनो. पोट हिस्से असतील, भाव हिस्से असतील, त्यामधून जर काही अडचणी येत असतील, वाद असतील तर ते वाद सुलभ होण्याकरिता, ते प्रश्न मार्गी लागण्याकरिता ही एक नवीन मोहीम राबवण्यात येत असल्याची माहिती आपले जमावबंदीचे जे आयुक्त आहेत डॉक्टर सुहास दिवसे यांच्या पत्राच्या माध्यमातून एक नवीन माहिती समोर आलेली आहे. तीच ही जी माहिती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आता याकरिता कुठे नोंदणी करायची किंवा एक जी दस्तावेज आहे, महत्त्वपूर्ण दस्तावेज ते कोणतं लागणार आहे, त्याची पडताळणी कोण करणार ते सुद्धा बघून घेऊया मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्याला www.bhulekh.mahabhumi.gov.in या संकेतस्थळावर, या वेबसाईटवर इथून पुढे एकत्र कुटुंब पोट हिस्सा मोजणी या पर्यायावर जाऊन तिथे क्लिक करून 200 रुपयाचे शुल्क भरून तुम्हाला तुमच्या नंबराची, पोट हिस्स्याची, भाव हिस्स्याची जे जमिनीचे जे अडचणीची मोजमाप करावयाचे आहे ते तुम्हाला इथून पुढे करता येणार आहे मित्रांनो. त्याकरिता सर्वात महत्त्वाची आवश्यक गोष्ट म्हणजे लागणारा दस्तावेज जे आपण सांगितलं तर ते तहसीलदार यांच्या परवानगीचं वाटणीपत्र आवश्यक असणार आहे मित्रांनो, किंवा ते जर नसेल तुमच्याकडे तर नोंदणीकृत वाटणीपत्र आवश्यक असणे खूप गरजेचं आहे मित्रांनो. हे वाटणीपत्र तुम्ही सादर केल्याच्या नंतर या वेबसाईटवर, या संकेतस्थळावर अर्ज केल्याच्या नंतर भूमी अभिलेखचे जे वरिष्ठ कार्यकारी जे अधिकारी असणार आहेत ते सर्व अधिकारी तुमच्या या कागदपत्रांची पडताळणी करतील, शहानिशा करतील आणि तेथून पुढे त्याच्यानंतर तुम्हाला या मोहिमेचा, या योजनेचा लाभ होणार आहे आणि तुमचे मोजमाप करण्यात येईल आणि जी जमीन निघेल त्या जमिनीचा तुमचा जो प्रश्न आहे तो मार्गी लावण्याचा प्रयत्न होईल मित्रांनो. तर मित्र हो, ही होती आपल्या सर्वांकरिता सर्व शेतकरी बांधवांकरिता पोट हिस्सा संदर्भात, भाव हिस्सा संदर्भात नंबरामधली मोजणी कमी, एकदम कमी शुल्कामध्ये म्हणजे फक्त आणि फक्त 200 रुपयामध्ये होण्यासंदर्भातली अपडेट. कारण याच मोजणीकरिता, पोट हिस्साकरिता, भाव हिस्साकरिता जवळपास या अगोदर 10-10, 12-12 म्हणजे जवळपास 14,000 रुपयापर्यंतचा खर्च येत होता आणि त्यातून भावांचे वाद व्हायचे, तुला गरज असेल तू मोज, मला काही गरज नाही आहे, किंवा जर 4 भाऊ असतील तर याचे कोण द्यायचे, तू दिलेच नाही, मागच्या वेळेस मी मोजमाप केलं त्यावेळेस सुद्धा तुम्ही दिले नाही, मी नेहमी एकटाच देतो वगैरे वगैरे अशा खूप साऱ्या गोष्टी व्हायच्या आणि त्यांना भुर्दंड, आर्थिक भुर्दंड येत होता एकाच्या किंवा 2 जणांच्या हिश्श्यावर. परंतु आता एकदम कमी शुल्कामध्ये म्हणजे फक्त आणि फक्त 200 रुपयामध्ये ही मोजणी होत असल्यामुळे त्या सर्वांचं टेन्शन मिटणार आहे. कुणालाही 200 रुपये देण्याकरिता काही अवघड वाटणार नाही. कुणी एका जणांना सुद्धा दिले तरी सुद्धा ही मोजणी आता होऊ शकते आणि तो जो प्रश्न आहे भाव हिश्श्याचा, पोट हिश्श्याचा, नंबर हिश्श्याचा, तो मार्गी लागण्याकरिता इथून पुढे आता मदत होणार आहे मित्रांनो. तर मित्र हो, बऱ्याचशा शेतकऱ्यांचे प्रश्न असतात की मोजणी झाल्याच्या नंतर सुद्धा शेतजमीन मिळत नाहीये, वाद होतात, हाणामारी होतात, भांडणं होतात. तर तो विषय त्याच्याकरिता सुद्धा महसूल विभागाच्या अंतर्गत खूप साऱ्या गोष्टी आहेत, खूप सारे नियम आहेत. आता तर खूप अपडेट आलेले आहे ह्यावेळेस शेतरस्त्या संदर्भात आणि शेतजमिनीच्या तुकडेबंदी सर्व विषया संदर्भात. परंतु आपल्याला बघावंच होतं 200 रुपयामध्ये होणारी जमिनीची मोजणी, कमी झालेला शुल्क, भुर्दंड खर्च या संदर्भात आपण हा व्हिडिओ घेऊन आलेला होतो मित्रांनो. याच्या व्यतिरिक्त तुमच्या जर काही प्रश्न असतील मोजमापाविषयी, शेतजमिनीच्या हिश्श्याविषयी, पोट हिश्श्याविषयी, भाव हिश्श्याविषयी, आणखी काही समजा शेतकऱ्याचे प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रियेमध्ये नक्कीच कळवा. आणि हा जो निर्णय आहे, ही जी अपडेट आहे, या अपडेटबद्दल सुद्धा तुमचे काही प्रश्न असतील किंवा तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. मी नेहमीप्रमाणे तुमच्या प्रश्नांचे उत्तर, तुमच्या प्रतिक्रियेला उत्तर देण्याचा प्रयत्न करतो आणि नक्कीच करेल मित्रांनो. तर आशा करतो मित्रांनो आपणा सर्वांना ही जी अपडेट होती शेतकऱ्यांच्या पोट हिस्सा संदर्भातली, 200 रुपयामध्ये जमिनीच्या मोजणी संदर्भातली तुम्हाला आवश्यक आणि चांगली महत्त्वपूर्ण वाटली असेल मित्रांनो. तर अशीच महत्त्वपूर्ण माहिती, अशीच महत्त्वपूर्ण अपडेट वेळोवेळी तुमच्या सर्वांपर्यंत मला पोहोचवता येईल याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी पुत्रांपर्यंत, शेतकरी मित्रांपर्यंत अशीच महत्त्वपूर्ण माहिती आणि या व्हिडिओमध्ये दिलेली या 200 रुपयाच्या संदर्भातली म्हणजे 200 रुपयामध्ये मोजमाप संदर्भातली जी माहिती आहे ती माहिती सर्वांपर्यंत पोहोचावी याकरिता हा व्हिडिओसुद्धा सर्वदूर सर्वांपर्यंत, शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा मित्रांनो. तर मित्र भेटूया लवकरच नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.